नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि आरोग्यदायी असं हळदीचं लोणचं. उन्हाळा असो किंवा सणासुदीचा दिवस, हे लोणचं आरोग्य वाढवतं तसंच स्वादिष्टही लागतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम हळद स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हळद धुतल्यानंतर आपल्याला याला छान सुकवून घ्यायचं आहे. हळद ओली राहता कामा नये, नाहीतर लोणचं लगेचच खराब होऊन जातं. आता या सुकवलेल्या हळदीची आपल्याला अशा प्रकारे सालं काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळदीची सर्व सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ही सालं काढलेली हळद आपल्याला किसून घ्यायची आहे. बरेच जण हळदीचे काप करून देखील लोणचं बनवतात. इथे मात्र मी जाड किसणीने ही सगळी हळद किसून घेणार आहे. अगदी अशा पद्धतीने जाड किसणीने हळद किसून घेतल्यामुळे हळद अशा प्रकारे सुटसुटीत दिसते आणि लोणचं देखील अगदी छान दिसतं. तर इथे मी पूर्ण हळद किसून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये इथे मी दोन चमचे जिरं, दोन चमचे शोप आणि दोन चमचे धने घेतलेले आहे. हे साहित्य मी अडीचशे ग्रॅम हळदीनुसार घेत आहे. आता हे आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. हे भाजताना इथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कोरडस असे मसाले भाजून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये दोन चमचे मेथीदाणे देखील आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात. आता आपण पहिलं भाजून घेतलेलं साहित्य जे होतं त्यामध्ये हे मेथीदाणे ॲड करून द्यायचे आहे व मिक्सर पॉटमध्ये जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी अशा प्रकारे आपल्याला जाडसर मसाला हवा आहे, म्हणजे लोणचं अगदी मस्त लागतं. आता त्याच कढईमध्ये एक वाटी तेल घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये मी सात ते आठ मिरे घालते आहे. त्याचबरोबर पाच ते सहा लवंगा घालायच्या आहेत. यामुळे लोणच्याला छान असा स्वाद येतो. आता इथे गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि तेल छान थंड करून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे मोहरीची डाळ घालायची आहे. तर मोहरीची डाळ जी आहे ही तुम्ही बघितलीच असेल, ही मार्केटमध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. पिवळ्या कलरची अशी ही मोहरीची डाळ असते. तर इथे मी चार ते पाच चमचे मोहरीची डाळ घालते आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरीला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे लाल मिरची पावडर घालते आहे आणि स्वादानुसार इथे मी तीन ते चार चमचे मीठ घालते आहे. त्याचबरोबर दोन चमचे साखर घालते आहे. आता हे सगळे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण किसून घेतलेली हळद या तयार मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तयार मिश्रणामध्ये हळद अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता हे लोणचं चटपटीत लागावं याकरता इथे मी एका पूर्ण लिंबाचा रस इथे टाकते आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तयार आहे आपलं झटपट असं हळदीचं लोणचं. आता हे लोणचं व्यवस्थित वर्षभर टिकण्याकरता काय करावं तर इथे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे आणि यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तीन ते चार दिवस हे लोणचं बरणीमध्ये मुरायला ठेवायचं आणि त्यानंतर मात्र हे लोणचं खाण्याकरता तयार आहे. तर मग आरोग्यासाठी फायदेशीर आणि चवीलाही झणझणीत असं हे हळदीचं लोणचं नक्की करून बघा आणि पसंत पडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.